नमस्कार, आपण बघत आहात Avinashi Ayurveda मराठी. एक अनुभव नेहमीच येत असतो. रुग्ण असं म्हणतो की त्या डॉक्टरांनी तर थोडंसंसुद्धा तूप खाऊ नका असं सांगितलं, नाहीतर हृदयरोगाची शक्यता सर्वाधिक जास्त निर्माण होईल, डायबिटीस होईल, इत्यादी इत्यादी. या तुपाबद्दल एवढं पराकोटीचं विज्ञान प्रतिकूल का व्हावं याचं खूपच आश्चर्य वाटतं. कारण आपल्या मागच्या मागच्या पिढीला जर विचारलं तर ती पिढी ही दुधात तुपावर जगली. दुधा तुपाचं वैभव हे त्या घराचं वैभव समजलं जात होतं. भारतीय संस्कृतीमध्ये लग्न हा एक अत्यंत पवित्र विधी आहे आणि त्यासाठी ज्या घराशी संबंध जोडायचे म्हणजे मुलगी ज्या घरी जाणार आहे त्याचा विचार केला तर त्याचं वैभव हे त्याच्या घरी किती जनावरं आहेत म्हणजे किती दूध वगैरे मिळू शकतं हे बघितलं जात होतं. त्याचं कारण असं की मुलीला काम किती करावं लागेल हा प्रश्न नाही, बंगला आहे का, गाडी आहे का, पण दूध आणि दुधापासून निर्माण होणारे पदार्थ त्या मुलीला तिच्या घरामध्ये मिळू शकतात का, आणि ते मिळू शकत असतील तर तिथे मुलगी देणं हे श्रेयस्कर समजलं जात असे. मुलगी ज्या घरात द्यायची त्या घरामध्ये किती जनावरं आहे याचा हिशोब मानला जात होता. त्यामुळे काम करावं लागेल तरी चालेल, दूध आणि दुधाचे पदार्थ तिथे उपलब्ध आहेत असं ठरवण्याचा, शोधण्याचा हा एक मार्ग होता. म्हणजे संस्कृतीने भारतीय तत्त्वज्ञान उभ्या असलेल्या या सगळ्या प्रश्नांचा वापर करून या सगळ्या गोष्टी अस्तित्वात आणल्यात, जीवनशैलीमध्ये आणल्यात. भारतीय संस्कृतीचा विचार केला तर आपल्या असे लक्षात येईल की राजाचं वैभव तो किती गोदान करू शकतो याच्यावर होतं. म्हणजे ज्या राजाकडे गाई जास्त ते राजाचं वैभव समजलं जात असे आणि मग तो ऋषीमुनींना गाईचं दान करत असे. आता गाईचं दान करणं म्हणजे दूध आणि दुधापासून निर्माण होणारे तुपापर्यंतचे पदार्थ त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कसे निर्माण होतील हे त्यामागचं तत्व होतं. तूप न खाण्याबद्दलचा आजचा विचार लक्षात घेतला तर वरवर पाहता हा तर्क खरा वाटला तरीसुद्धा तो परिपूर्ण नाही हे सुद्धा नक्की आहे. आणि तुपाचा उपयोग फार प्राचीन काळापासून होत आलेला आहे. त्या पदार्थांना आपण आज लगेचच हे तूप उपयोगाचे नाही असं म्हणणं हे बरोबर नाही. याचा सारासार विचार करून आपण हा विचार करणे आवश्यक आहे. आपल्या पूर्वजांनी हे तूप लहानपणापासून घेतलं आणि ते जगलेत. त्यांना कोणालाही 40व्या वर्षी हार्ट अटॅक आले नाहीत किंवा त्यांना डायबिटीसही झाले नाहीत. हे प्रयोग केवळ उंदरावरती किंवा बेडकावर करण्यात आलेले नाही, प्रत्यक्ष माणसांनी अनुभवलेले आहेत. हे सर्वात महत्त्वाचं आहे. अशा स्थितीमध्ये या तुपाबद्दल असं नकारात्मक ज्ञान निर्माण व्हावं हे दुर्भाग्यपूर्ण आहे आणि म्हणून या तुपाबद्दल जाणून घेणं महत्त्वाचं आहे. तुपाला भारतीय तत्त्वज्ञानात आणि आयुर्वेद शास्त्रामध्ये अत्यंत महत्त्व दिलेलं आहे. तुपाबद्दलचं हे ज्ञान किंवा विज्ञान कुठून आणि कसं आलं हा मोठा प्रश्न आहे. वर्गीकरण करताना समान गुणधर्माचे पदार्थ त्याचं सगळ्यांचं एकच गुणधर्माच्या दृष्टीने सारखेपणा बघून ठरवणं हे तार्किकदृष्ट्या काही प्रमाणात सत्य वाटलं तरीसुद्धा ते परिपूर्ण सत्य आहे असं दिसत नाही. या स्निग्ध पदार्थांना जर फॅट्स म्हटलं तर त्याच्यामध्ये तेल आणि तूप हे दोन्ही पदार्थ येतात. पण भारतीय तत्त्वज्ञानानुसार किंवा आयुर्वेदानुसार तुपाचा परिणाम शरीरावर शीतगुणाने होतो, तर तेलाचा परिणाम आयुर्वेदानुसार हा उष्ण स्वरूपाने दिसून येतो. अशावेळी हे दोन्ही पदार्थ सारखेच आहेत असं म्हणणं हे परिपूर्ण विधान आहे असं वाटत नाही. याचा पुढे आणखीन एक विचार करताना आपल्या काही गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजेत. तुपाला इंग्रजीमध्ये काय म्हणतात हा एक प्रश्न आहे. शब्दकोशामध्ये तुपाला घी असं म्हटलेलं आहे आणि हा शब्द मूलतः इंग्रजी नसून तो हिंदीतून इंग्रजीच्या शब्दकोशात आलेला आहे. याचा दुसरा अर्थ असा की तूप नावाचा पदार्थ भारताशिवाय इतर देशांनी कधीही बनवलेला नाही, इतिहासात तसा उल्लेख नाही, ही एक वस्तुस्थिती आहे. आणि मग जी गोष्ट त्यांनी कधीच बनवलेली नाही, तो बनवण्याची कृतीही त्यांना बहुधा माहीत नाही, अशा पदार्थाबद्दल काही विधानं करणं, त्यांच्या चांगले वाईटपणाबद्दल बोलणं हे आश्चर्यकारक वाटतं. उलट भारतीय तत्त्वज्ञानामध्ये आणि आयुर्वेदामध्ये लिखित स्वरूपामध्ये तुपाचे गुणधर्म वर्णन केलेले आहेत. ते केवळ या 100 वर्षातले नसून जवळजवळ आज 3000 वर्षापूर्वी लिखित स्वरूपात आहेत. अगदी पौराणिक इतिहास काढला तरी त्याच्यामध्ये तुपाचं महत्त्व हे अधोरेखित केलेलं दिसून येतो. अशा स्थितीमध्ये तुपाला वाईट आहे असं म्हणणं किंवा आहारद्रव्य म्हणून ते चांगलं नाही असं म्हणणं किंवा आरोग्याला ते उपकारक नाही असं म्हणणं ही केवळ आपणच आपली केलेली फसवणूक आहे असं वाटू लागतं.
आता एक वेगळ्या भागाकडे मी आपलं लक्ष वेधू इच्छितो. जेव्हा असं म्हटलं जातं की तुम्ही तेल आणि तूप अजिबात खाऊ नका, त्याने हृदरोगाचे प्रमाण वाढण्याची शक्यता जास्त आहे, याचा जर आपण विचार केला तर आपल्या असं लक्षात येईल की पाश्चात्य लोकांनी ब्रेड आणि बटर या शब्दाचा उल्लेख बऱ्याच वेळा केला आहे. बटर म्हणजे लोणी, म्हणजे ती तुपाच्या अगोदरची एक अवस्था आहे. पण लोणी हे अधिक काळपर्यंत टिकत नाही, पण तूप ही अशी अवस्था आहे लोण्यापासून तयार झालेली, ती दीर्घकाळ टिकते. याचा दुसरा अर्थ असा की तेल आणि तूप खाऊ नका असं म्हटलं, पण बटर पण खाऊ नका असं म्हटलं नाही आहे. मग ते सुद्धा फॅट्समध्येच जातात. बटर खाऊ नका असं म्हटलं असतं तर गोष्ट वेगळी होती. आणि मग त्यात थंड कटिबंधामध्ये राहणारी माणसं त्यांचा ब्रेड बटरशिवाय खात नाहीत, म्हणजे स्निग्ध गुण त्यांना आवश्यक आहे तो बटर स्वरूपात मिळतो. आपण मात्र फक्त ब्रेडच खायचा किंवा भाकरी खायची, तिला लोणी पण नाही आणि तूप पण नाही आणि तेल पण नाही. म्हणजे शरीराला जो स्निग्ध गुण आवश्यक आहे तो त्यातून नष्ट करून टाकला आणि त्यातून मग जो कोरडेपणा निर्माण होईल, वृक्षता निर्माण होईल, त्याचा परिणाम जो काही व्हायचा तो वंगण नसल्यामुळे तो शरीराला कुठे ना कुठले तरी विकृती करायला भाग पाडेल. थोडक्यात वंगण म्हणून शरीराला स्निग्ध गुणाची खूप आवश्यकता आहे आणि तोच गुण मिळाला नाही तर त्याचे दुष्परिणाम शरीरावरती निश्चितपणे होणार आहेत. या ठिकाणी तो स्निग्ध गुण बटर म्हणून घेतला गेला. आपल्यामधला स्निग्ध गुण जो तुपात आहे, तेलात आहे, तो काढून टाकण्यात आला. ही गोष्ट विचार करण्यासारखी आहे. आणि त्याच्यामुळे आपल्या पूर्वीच्या लोकांना 40व्या वर्षी डायबिटीज झालं नाहीत किंवा 40व्या वर्षी हृदरोग झाले नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. पुढील भागात आणखीन काही उपयोगी माहिती याबद्दलची आपण घेऊयात.